जीवनदीप फाउंडेशनच्या वतीने आमचे वेगवेगळे उपक्रम चालू असतात. यामध्ये आता जे अ, संपन्न झालेला कार्यक्रम आहे, नवी मुंबई ओसवाल जैन ट्रस्ट आणि जीवनदीप फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज येथे दिव्यांगांना किराणा वाटप, दिवाळीचा किराणा वाटपाचा कार्यक्रम घेण्यात येत आहे किंवा संपन्न झाला आहे. काय तर अ, आमच्या संस्थेमार्फत आम्ही शैक्षणिकमध्ये काम करतो. सगळ्या शाळा, जे महानगरपालिकेच्या शाळा आहे, जिल्हा परिषदच्या शाळा आहे, त्यांना जीवनदीप फाउंडेशन, प्रयास फाउंडेशन नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने सगळ्यांना अ, शालेय साहित्य वाटप करतो. प्रत्येक विद्यार्थ्यांना सरसकट देतो आम्ही आणि ह्या किराणाचा का- कार्यक्रम घेतो. आरोग्य क्षेत्रामध्ये पण काम करतो आम्ही. म्हणजे वेगवेगळे, जसं मोतीबिंदूचं ऑपरेशन करून देतो. जे गोरगरीब आहे त्यांचं होतच नाही, तर त्यांचं आम्ही मोतीबिंदूचं ऑपरेशन करून देतो आणि I camp घेतो, ब्लड डोनेशनचं पण घेतो. आणि इथं मतिमंद शाळा आहे, संत गाडगे बाबा मतिमंद शाळा. आम्ही गेल्याच महिन्यात तिथल्या सगळ्या विद्यार्थ्यांना युनिफॉर्म वाटप केला होता. त्यांची रिक्वायरमेंट होती, कारण अं, ते लेकरांना एकमेकांना धरतात, फाटतात, त्यांना त्यांचं जिथं साहित्य ते पुरेसे होत नाही, तर त्या शाळेला आम्ही सारखंच अं, काही ना काही उपक्रम त्या शाळेमध्ये चालूच असतो. मागच्या वेळेस शालेय साहित्य पण दिलं होतं, युनिफॉर्म पण वाटले. आणखीन त्यांच्या काही गरजा असतात, त्या पण आम्ही पूर्ण करतो. आणि एक वर्षासाठी आम्ही आरोग्यासाठी ती दत्तक घेतली होती. त्यांच्या सगळं जे काही असेल, त्यांची आरोग्य तपासणी वगैरे, ते आमच्याकडून जीवनदीप फाउंडेशन कडून ते उपक्रम घेतला होता. आणि महिलांसाठी आम्ही रोजगार उपलब्ध करून देतो. आताच आमची एक आली होती ब- महिला अपंग, त्यांनी म्हणले आम्ही पापड करतो, हे करतो, कुरडाया करतो, तर तुम्ही मॅडम एक स्टॉलचं नियोजन लावा. तर आम आता त्यांनी सांगून गेले, तर मी म्हणलं आहे डोक्यात, जानेवारी महिन्यामध्ये हा उपक्रम घेण्याचा मानस आहे आमचा, की ज्या हे दिव्य- अपंग असो किंवा आणखीन कोणी असो, महिलांना स्वावलंबी होण्यासाठी जे माझ्याकडून जे सहकार्य होईल माझ्या फाउंडेशन कडून, ते मी नक्कीच करेन.
किती लोकांचे वाटप केलं आणि किती किती वर्ष किती वर्ष आहे?
हे आमचं दुसरं वर्ष आहे किराणामध्ये आणि आम्ही आता सहाशे लोकांना किराणाचे पीठ वाटप केले. त्यामध्ये एक किलो चना डाळीचं पीठ, एक किलो रवा, एक किलो साखर, तेलाचं पॅकेट, चुरमुऱ्याचं पॅकेट, एवढं आम्ही किट केलेलं आहे त्यामध्ये. आणि सर्वांना असं बोलू इच्छिते सर्वांना असं बोलू इच्छिते की जीवनदीप फाउंडेशनचं स्कॅनर लावलेलं आहे त्या जागे जागे, तर आम्हाला दिव्यांगासाठी ॲम्ब्युलन्स घेण्याचं मानस आहे त्यांच्यासाठी. तर अं, सगळ्यांनी जे इच्छुक लोक आहेत त्यांनी ह्यामध्ये स्कॅनर मार्फत डायरेक्ट आमच्या फाउंडेशनला मदत करावी, हे मी त्यांना आग्रह करते. नमस्कार.
तर काय?